The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
भगवान बुद्धांच्या उपदेशानुसार मानवी जीवन जगत असताना भगवान बुद्ध म्हणाले की ज्या कोणा लोकांना, उपासकांना, उपासिकांना, गृहस्थांना सुखाची अपेक्षा असेल, संसारामध्ये बरकत यावी असं वाटत असेल, संसारामध्ये सलोखा राहावा, नांदावा, सुख शांतीचं वातावरण असावं, असं ज्या कोण्या श्रद्धावंतांना किंवा उपासक उपासिकांना, गृहस्थांना वाटते, त्यांनी आपल्या जीवनामध्ये एक साथ समान श्रद्धा, समान दान, समान पुण्य आणि समान भावना ह्या धम्मतत्वांचा, बुद्ध तत्वांचा अवलंब केला पाहिजे. कारण भगवान म्हणाले, इथे आपोआप कुणालाही सुख शांती प्राप्त होत नाही आणि दुःखाच्याही संदर्भात भगवान म्हणाले, आपोआप कुणाला दुःख प्राप्त होत नाही. तर बघा, कार्तिक आई बाबा किती दिवस झाले असतील आमच्या मागे लागून, त्याचा काही म्हणजे अंदाजच नाही. कितीतरी दिवसांपासून भंतेजी आमच्याकडे या, भंतेजी आमच्याकडे या. बँगलोरवाले पण सांगून सांगून थकले, आई बाबा पण फोन करून, मेसेज करून पण थकले, भंतेजी आमच्याकडे या. अत्यंत श्रद्धावान दाम्पत्य आहे, आई बाबा दोघेही अत्यंत श्रद्धावान आहेत, शीलवान आहेत, धम्माच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात, पुण्य संपादन करत असतात आणि म्हणून त्यांना नेमकं वर्षावासामध्ये आमच्याकडून तारीख प्राप्त झाली. त्यामुळे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपणही सर्वांनी साधुकार देऊन त्यांचं कौतुक करावे.
साधु, साधु, साधु.
बघा, हा वर्षावासाचं पर्व आहे. मागच्या रविवारी 21 तारखेला आषाढ पौर्णिमा होती आणि त्या आषाढ पौर्णिमेपासून 3 महिन्यांनी येणारी जी अश्विन पौर्णिमा आहे, असा 3 महिन्यांचा जो कालावधी आहे तो भगवंताने वर्षावासाचा कालावधी सांगितलेला आहे. वर्षावास म्हणजे काय, तर वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य करणे. जे उपसंपन्न भिक्खू असतात, जे चिवरामध्येच मरण्याचा संकल्प करत असतात, त्या तशा भिक्खूंचा अधिष्ठानपूर्वक वर्षावास असतो. त्या दरम्यान 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये पावसाळा जास्त असल्या कारणाने ते कुठेही हिंडत नाहीत, फिरत नाहीत आणि फिरू नये असं भगवंताने त्यांना सांगितलेलं आहे. कारण पावसाळ्यामध्ये जर आपण भिजलो तर अंगावरची कपडे ओली झाल्यामुळे आपण आजारी पडू शकतो आणि जर कुणाला अलर्जी असेल किंवा कुठला काही त्रास असेल तर त्याच्यात ते दगावूही शकतात.
त्यानंतर एका गावावरून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी त्या काळामध्ये वाहनं वगैरे काही नव्हते, पायी जावं लागायचं. आणि म्हणून त्या नदीचा अंदाज न आल्यामुळे कितीतरी भिक्खूंना त्याच्यामध्ये वाहून जाऊन मरावं लागायचं आणि हे नुकसान होत होतं. तिसरी गोष्ट, शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. पावसाळ्याचा जो पिरियड आहे तो पेरणीचा पिरियड असतो. नेमकंच शेतकरी पेरणी करतो आपल्या शेतीमध्ये आणि आता जसं भिक्षूंची संख्या फार नगण्य आहे आपण पाहतो आहे, पण भगवंताच्या काळामध्ये मात्र असंख्य भिक्खू होते. हजारो भिक्खू, 12,000 भिक्खूंचा समूह सोबत असायचा म्हणतात भगवंताच्या. किती? 12,000. आपण कल्पनाच करू शकतो. तेही एका ठिकाणचे भिक्खू झाले भगवंताच्या सोबतचे. असे तर पूर्ण भारतामध्ये कितीतरी भिक्खू असायचे आणि सर्वांचा मार्ग निर्वाण प्राप्तीचा मार्ग होता जो भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे. तर त्या भगवान बुद्धांनी भिक्खूंना सांगितलं की वर्षावासाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचंही नुकसान होऊ नये. तुम्ही जर पायी चालत गेलात एखाद्या शेतीमधून तर पिकाची नासाडी होईल, नुकसान होईल, शेतकऱ्यांचं नुकसान होईल, त्याला दुःख होईल. म्हणून पावसाळ्यात एकाच ठिकाणी, एकाच ठिकाणी म्हणजे काय, जसं आता हे औरंगाबाद आहे, तर ह्या औरंगाबाद पूर्ण एरिया झाला. तर या औरंगाबादमध्ये समजा आमचं अधिष्ठान जसं साजापूरला आहे वाळूजवळ, बस आम्ही औरंगाबादमध्ये फिरू शकतो पूर्ण, परंतु बाहेर विनाकारण जायचं नाही. त्या मुभा दिली आहे, जर अर्जंटली काम असेल, भिक्खू संघाचं काम असेल, आजारपणाचं काहीतरी कारण असेल तर मग 7 दिवसांची मुभा दिली, परंतु अदरवाईज भिक्खूंनी बाहेर जाऊ नये उपसंपन्न असा भगवंताचा आदेश आहे, तसा विनय आहे. म्हणून आमचा हा वर्षावास इथे आहे. बऱ्याच भिक्खूंचा वर्षावास कुठे कुठे असतो. तर या वर्षावासाच्या पिरियडमध्ये जसे आता तुम्हाला धम्म ऐकायला मिळतो, भगवंताच्या काळातही असे धम्मदेसना ऐकायला मिळायच्या बघा. राजे लोकही विहारात जायचे, घरी भिक्षूंना भगवंताला बोलवायचे. अनाथ पिंडकासारखे लोक, विशाखा मिगार मातासारखे लोक रोज विशाखा मिगार मातेकडे आणि अनाथ पिंडकाकडे 2500 ते 3000 आसनं टाकून असायचे भिक्खू संघासाठी. आणि रोज तेवढ्याच सन्मानपूर्वक, असं नाही की रोजच चालेल आता काय. भगवान बुद्ध म्हणतात विशाखा मिगार माता एवढी प्रचंड श्रीमंत होती, अत्यंत सौंदर्यवान होती, तिचा परिवार 3-3.5 हजार लोकांचा होता, पण तरी सुद्धा भिक्खूंना एक आई जशी जीव लावते किंवा खाऊ घालते अगदी त्याप्रमाणे आग्रहपूर्वक भिक्खूला कोणत्या काय आवडते, काय पाहिजे आहे हे पारखून तशा प्रकारच्या मायेनं प्रेमानं ती भोजनदान रोज द्यायची, सकाळ सायंकाळ विहारात जायची, अशी त्यांची श्रद्धा होती. तर बघा, एकदा भगवान आपले सुसुमारगिरी पर्वतावर विहार करत होते. सुसुमारगिरी पर्वत म्हणजे आत्ताचा उत्तर प्रदेशमध्ये आहे तो एरिया. भगवान जास्त त्या साईडला राहिले, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश साईडला जास्त, कारण भगवान तिकडेच फिरतात, तिकडेच जास्त वास्तव्य करतात आणि त्यांचा जन्मही त्या साईडला होतो जिथे पुण्यवान लोक असतात.
अशा ठिकाणी जन्माला येतात, अशा ठिकाणी भ्रमंती करतात की जिथे जास्त पुण्यवान लोक आहेत. म्हणून बुद्धत्व प्राप्तीनंतर, त्या दिवशी मी सांगितलं बघा, बुद्धत्व प्राप्तीनंतर जरी बुद्धगयेला बुद्ध झाले, ते ज्ञान प्राप्त केलं, तरी बुद्धगयेत कुठे उपदेश केला नाही पहिला, किंवा बुद्धगयेवरून सारनाथला जाईपर्यंत रस्त्याने कितीतरी लोक भेटले असतील, पण कोणालाही उपदेश नाही केला. बरोबर त्या पंचवर्गीय श्रावकांनाच उपदेश केला, कारण भगवंताने त्यांच्यामध्ये पारख शोधली, त्यांच्यात क्वालिटी शोधली, पात्रता शोधली की यांनाच जर धम्माचा उपदेश केला तर ते समजून घेतील. आणि म्हणून भगवंत म्हणतात की धम्म हा श्रद्धावंतांसाठी आहे, धम्म हा श्रद्धावंतांनाच समजू शकतो आणि धम्माचं आचरणही श्रद्धावंतच करू शकतात. बाकीचे लोक भाजीतल्या पळीसारखे, चमचसारखे असतात. सगळं काही माहीत असून देखील त्याचं आचरण करू शकत नाही. का? तर श्रद्धाच नाहीये. आणि श्रद्धेशिवाय धम्मामध्ये तुम्ही पुढचं पाऊल टाकू शकत नाही, कारण श्रद्धेला बेस म्हटलाय, पाया म्हटलेला आहे. जसं एखादा घराचा पाया असतो ना, तो जर मजबूत नसेल तर त्याच्यावरती बांधलेलं घर, त्याच्यावरती बांधलेली इमारत जास्त काळ टिकू शकत नाही. अगदी बुद्ध धम्मामध्ये, धम्माच्या आचरणामध्ये, अध्यात्मामध्ये सर्वात महत्वाची जर कोणती गोष्ट असेल प्रारंभीची, तर ती म्हणजे श्रद्धा. तर दानावरही विश्वास नसतो, शील पालनावरती विश्वास नसतो आणि ध्यानावरही विश्वास नसतो. मग ते श्रीमंत असो का गरीब असो. आणि म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलंय की श्रद्धा ही महत्वाची आहे. आणि आज आम्ही पाहतोय लोकांमध्ये खूप श्रद्धा आहे, अपवाद असतात सगळ्याच समाजात, सगळ्याच ठिकाणी अपवादही असतात. कारण भगवान बुद्ध म्हणाले सदा सर्व काळ ना लोक चांगले असतात सर्वच, ना सदा सर्व काळ वाईट असतात लोक. एखाद्या घराचा जरी तुम्ही हे केलं, सर्वे केला, एखाद्या समाजाचा जरी केला, एखाद्या गावाचा जरी केला, तालुक्याचा, शहराचा, जिल्ह्याचा जरी केला, सर्वे देशाचा जरी सर्वे केला, तरी सुद्धा एकाच स्वभावाचे लोक कुठेही सापडत नाही. आई वडील, मी नेहमी सांगतो, आई वडील जरी तेच आहे, संस्कारही सेम दिले आहे, शिक्षणही सेम दिले, लाडही सेम केला, सगळ्या गोष्टी सारख्या प्रमाणात जरी केल्या तरी प्रेमाचं, आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, सेवेचं माप कमी जास्त तराजू असतं. तुम्हाला तो अनुभव येत असेल. काही काही ठिकाणी तर दोन्ही तराजूचे माप खालीच असतात, काही काही ठिकाणी दोन्ही वरतीच असतात आणि बहुतेक ठिकाणी मात्र खालीवर असतात, नाही का? एखादा मुलगा असेल, मुलगी असेल, तर ते कोणाला तरी आई वडिलांमध्ये फार जीव असतो, त्यांची सेवा करावीशी वाटते, त्यांचं मन दुखवू नये वगैरे वगैरे. आणि कुणा कुणाला वाटते मी कसं काय सेवा करू, मीच करू का, माझ्यासाठीच केलं का म्हणते, मग ते बिघडलेला कार्यक्रम असतो.
यांचा काय आपला विषय नव्हता जास्त, पण आईने सांगितलं दुसरा पुत्र आहे आणि सगळा परिवार आहे. तर भगवंताने सांगितलं बघा की श्रद्धा ही फार महत्वाची आहे आणि घरातले लोकही किंवा परिवारातले किंवा बाहेरचेही लोक एकसारखे नसतात आणि म्हणून प्रत्येकाची श्रद्धा असेल असं नाहीये, प्रत्येकाचं दानच असेल असं नाहीये, प्रत्येकाला शील पालनाची गोडी असेल असं नाहीये आणि प्रत्येकाचं ध्यान करण्याचं मन असेल असंही नाहीये. कारण त्याला भगवान म्हणाले पूर्व पुण्य लागतेच लागते. यांनाही आम्ही शिकवतो, कोणीही काषाय वस्त्र घालून जिंदगीभर राहत नाही. का का राहत नसेल? जेवण तर फुकट भेटते रोज, पाया पडून भेटते का नाही?
शक्य नाहीये.
म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला व्यवहारिक भाषेमध्ये तर समजा संन्यासी आहे, समजा लोकांच्या नजरेमध्ये रोज जेवण भेटते की नाही सन्मानपूर्वक? आता यांच्या पाया पडून कोणी घरी जेवण दिलं असेल का कधी? काय दिलं का कधी? एवढं पाया पडून सन्मानपूर्वक हे घेता का, हे घेता का, अजून गुलाबजामुन घेता का, खीर घेता का, कोणी म्हटलं असेल का कधी? एवढ्या आदराने कोण म्हणते घेतो का बाब? घेतो तर नाही घेत जाऊ दे तिकडे, खायचं तर खाय नाही जाय म्हणते तिकडे. असे होते कधी काही काही ठिकाणी. तर भगवंताने सांगितलं की पुण्याशिवाय काहीच नाही आहे बघा. पर्वत होता, आजही पर्वत आहे, तुम्ही गेलात तर युपीला, उत्तर प्रदेशामध्ये भगवान तिकडे राहायचे. भगवान जास्तीत जास्त गावाच्या बाहेर राहायचे, जंगलात राहायचे, कारण भगवंताचा तसा नियम होता. आज मात्र धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी विहारांमध्ये, गावामध्ये, शहरामध्ये राहावं लागतं, कारण बुद्धाच्या धर्माचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. कारण लोक शहरात राहतात, गावात राहतात, लोक काय आहेत ते लोक बापा धनाच्या आणि प्रपंचाच्या मागे लागलेले आहेत. ते जर विहार असं बाहेर दिलं तर ते म्हणे कशाला जाऊ तिकडे, इथं गावातल्याच विहारात जायला तयार नाहीत लोक, बाहेरच्या विहारात काय जातील. आणि म्हणून भगवंताच्या काळामध्ये मात्र ध्यान करण्याचा डिस्टर्ब होऊ नये भिक्षूंना सुद्धा आणि लोकांना सुद्धा, जास्त दूरही पडू नये, जवळही असू नये, लोकांच्या गोंगाटापासून लांब असावं म्हणून विहार बाहेर होते. तर सुसुमारगिरीवर राहत असताना नकुल माता आणि नकुल पिता नावाचं एक जोडपं होतं. आई बाबाकडे पाहून, त्यांच्या श्रद्धेकडे पाहून मला आता जस्ट आठवलं, नकुल माता नकुल पिता बौद्ध साहित्यात सुप्रसिद्ध आणि अत्यंत मोटिवेशनल, प्रेरणादायी त्यांची कथा सांगितली. कथा कथा नाही आहे, हकीकत मध्ये घडलेली त्यांची एक गोष्ट आहे बघा. नकुल माता नकुल पिता आपल्या The Great Happiness वरती सांगितलं त्यांच्याबद्दल बघा. एवढे श्रद्धावान त्यांची विशेषता होती. भगवान म्हणाले कुटुंबाच्या बद्दल सोयरी करताना किंवा काय म्हणतात तुम्ही ते? लग्न जुळताना अपेक्षा प्रत्येकाला असते. समजा कुणाची मुलगी करायची आहे तर ती आमच्या घरात मॅच झाली पाहिजे, सूट झाली पाहिजे. होते तर कोणता हॉल घेतात तर बापा विचारूच नका, 5-5 हजार लोकांना जेवण देतात, कपडे भारी भारीचे असतात, पण सगळ्यांचा संसार अपेक्षेनुसार होतो का? सगळ्यांच्याच अपेक्षा पूर्ण होतात का? कोणी कोणत्याही जाती धर्माचा असू दे, पण अपेक्षा होतात का पूर्ण? सगळ्यांनाच सुना चांगल्याच भेटतात अशी गॅरंटी आहे का काही?
सगळ्यांना जावई चांगले भेटतील अशी गॅरंटी आहे का काही? नाही आहे. अहो कधी काही काही ठिकाणी तर मुलंच चांगले नाही स्वतःचे जावयाची तर गोष्ट दूरचीच आहे. आणि काही काहींचे जावई तर बाबा मुलापेक्षा भारी. एका एक वाळाची जावई सारीच्या सारे जावई एकदम मुलापेक्षा भारी आहे, खूप चांगले आहे. म्हणजे काही काही ठिकाणी फार चांगले, काही काही ठिकाणी फार चांगले आहे आणि काही काही ठिकाणी बापाला बिघडलेलं गणित आहे, ते विचारायला नको. ते बिचारे मायबाप म्हणतात भंतेजी सगळ्यांना मरण येते, आम्हाला काऊन मरण येत नाही. मी म्हणतो बापा तसं नका म्हणून, तुम्हाला घरी त्रास होत असेल तर आमच्याकडे या, आमची आई बना, आमचे बाबा बना, आमच्या सोबत राहा. आणि नाहीतरी आपला प्रोजेक्ट मध्ये वृद्धाश्रमाचा प्रोजेक्ट त्यासाठीच एक आहे की आम्ही पाहतो लोकांच्या घरी गेल्यावर आणि चेहरे लगेच वाचायला येतात 5च मिनिटात. म्हणजे याच्यात काय भविष्य समस्या असा काही विषय नाही आहे. पोरांचे सुनांचे कोणी असो 5च मिनिटात चेहरा ओळखायला येते जर पाहिला, कारण जिंदगी याच्यातच चालली ना लोकांना उपदेश करण्यामध्ये, आणि त्यामुळे समजते कोणाची चर्या कशी आहे. कारण बौद्ध साहित्यात चर्या पिटक नावाचा एक ग्रंथ पाहतात ना, तोंड पाहून भविष्य सांगणारे वगैरे वगैरे, ते त्यांचा थोडाफार अभ्यास असतो असा.
Face reading, face reading.
हा, तर फेस रिडिंग इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात. तर चर्या पिटक आहे ना, तर चर्या पिटक भगवंताने सांगितलंय. म्हणून अपेक्षा जरी असेल की मुलं चांगले निघावेत, आमचा विचार करणारे निघावेत, सुनांनी आम्हाला समजून घ्यावं, सुना चांगल्या निघाव्यात, नातवंड चांगले निघावेत, अशी अपेक्षा प्रत्येकाला आहे. परंतु ती अपेक्षा प्रत्येकाची पूर्ण होईल असं नाही आहे. भगवंताने एकदा भिक्खू पण असे फिरत होते विहाराच्या बाहेर, चंक्रमण करत होते भिक्खू, तर भरपूर भिक्खू होते.
काही
तर काही भिक्खू काही भिक्खूंबरोबरच राहत होते ठराविक.
राहता.
जसं आता आमच्यात 2-3 भंतीजी आहेत बघा, याच्याच एक भंतीजी आहे, हे एक भंतीजी आहे आणि अजून एक भंतीजी आहे. सांगतो तुम्हाला एक, बाकीचे भंतीजी आहे यांना आता आम्ही चेक करतो ना, आता गुरु आहे ना, शिक्षक आहे ना, शिक्षक बरोबर ओळखते काय करायची, कोणती नस पकडायची ते. तर यांना सांगितलं की बा तुम्ही सोबत राहायचं नाही, म्हणजे दुश्मन नाही तुम्ही एकमेकांचे, किंवा तो वाईट नाही, पण तुम्ही सोबत जोड्या फोडल्या, जोड्या फोडल्या तरी सुद्धा मी बाजूला सरकलो होतो. जेवण झालं का, काय झालं काय, जसं जणू काय असे रक्ताचेच नाते यांचे, म्हणजे दुसऱ्यासोबत पटत नाही काय, बिलकुल पटत नाही, म्हणजे दुसरं म्हणजे दुश्मनच जणू काय. हो, तर हे बघा असं होते का होते माहिती तुम्हाला? तर असं पूर्वीचं आपलं कर्म असतं. क्वचित घरांमध्ये, क्वचित लाखामध्ये एक असा परिवार किंवा दाम्पत्य असते की त्यांचा स्वभाव असा असतो. कसा? भगवान बुद्ध म्हणाले समान श्रद्धावाले नकुल माता नकुल पिता होते. कोणता एक गुण होता त्यांच्यामध्ये सद्गुण?
मग
समान श्रद्धा. बऱ्याच घरामध्ये आम्ही जातो, एक तर माणसात श्रद्धा असते, नाही तर महिलेत श्रद्धा असते.
राजा.
एक म्हणते लांड्याची पकड, दुसरं भांड्याचीच पकड. तूच कर म्हणते, तुझं तुझंच काम आहे म्हणते, ते दान देणं तुझंच काम आहे, शीलपालन उपवास तुझंच काम आहे, विहारात जाणं तुझंच काम आहे, धार्मिक कार्यक्रमात जाणं तुझंच काम आहे, माझं काही काम नाही. तुम्ही नाही तसे, असे काही काही आहे बघा. आता घराघरात जातो, पण हे दोघे मात्र तसे नाही आहेत, दोघेही धार्मिक आहे, म्हणून यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
आम्ही इथून किती वेळा गेलो असेल काय सांगितलं बापा विचारूच नका. पण जेव्हा जेव्हा इथून येत जात होतो मला वाटत होतं भाई हे घर आपलं आहे, पण आपण जिंदगीत कोणाच्या घरी स्वतःहून गेलो नाही. ही आपली विशेषता तुम्हाला मी सांगतो. स्वतःहून कधीच कोणाच्या दारात आपण गेलो नाही. मागण्याचा तर विषयच नाही. आणि विशेष त्याच्याही पेक्षा बोलू बोलू लोक थकतात, जाणं होत नाही, तर असं बळजबरी कोणाच्या घरी कसं काय जावं? आणि मागण्याचा तर आपला काही विषय नाही. कोणाच्या घरी जाऊन काय कुठं जाऊन आपण कोणाला काही मागत नाही. पण इथून कितीतरी वेळा गेलो आणि फक्त वाटायचं की बा हे आपलं घर आहे, हे आपलं घर आहे. पण असा काही यांनी सांगितल्यानंतर सुद्धा कितीतरी वेळा गेलो. हे म्हणे आम्ही N1 कडे कुठं तर क्रोझोनकडे राहत, म्हणलं वाटलं राहत असेल. आता इथे ते मुख्य प्रशासक होते भगत साहेब आपल्या सिडकोला, त्यांचा बंगला इथं जवळपास कुठेतरी आहे बघा, एका लाईनला, पुढच्याच लाईनला ते भोजनदानाला बोलवायचे बघा. जेव्हा मुख्य प्रशासक होते ना इथे भगत साहेब, पुसदचे आहेत तिकडचे आपले, तर ते भोजनदानाला बोलवायचे, त्यांच्याकडे यायचो मी. तर माहीत झालं N1 मध्ये बरेच काही काही लोक आहेत तिकडे, ते वाकोडे आहेत आपले डॉक्टर सोनोने वगैरे आहेत, त्यांच्याकडे ते बोलवतात, ससाने वगैरे बोलवतात, येतो त्यांच्याकडे. पण हे इथून जात होतो तर माहीत नव्हतं आपलंच घर आहे. परंतु आज हा वेळ आला बघा, आज तुमची श्रद्धा आली उभारून, आणि त्यामुळे त्या नकुल माता आणि नकुल पिता म्हणजे जे दोघं नवरा बायको होते ना, त्यांच्यामध्ये समान गुण होता एक, तो म्हणजे समान श्रद्धा. जेव्हा एक वेळेस ते नकुल पिता आजारी पडले बघा, आजारी पडले त्यांना वाटलं आपण आता जातो मरतो. मग आजारी पडल्यावर त्यांना वाटलं आपण जातो, तर त्यांच्या मनात मग शंका एक निर्माण झाली. कोणती शंका? तर त्यांना वाटलं बा आपली बायको ही भगवान बुद्धाला दान देत राहील की नाही. बघा तुम्ही, फार मजेशीर त्याची ते सांगितलं आहे, म्हणजे झालेली गोष्ट आहे. भगवान बुद्धाबद्दल तिच्या मनामध्ये श्रद्धा कायम राहील की नाही, ती विहारात नेहमी नेहमी जात राहील की नाही, भगवंताला भिक्खू संघाला भोजनदानासाठी घरी बोलवत राहील की नाही पुन्हा पुन्हा, ह्याच्याबद्दल शंका निर्माण झाली आणि त्याच्यामुळे मन व्याकुळ होत राहिलं. आता जर पाहिलं आपण तर कोणाचं मन व्याकुळ कशामुळे होते? मरताना मन व्याकुळ होते पहा, नाताला पाहू दे म्हणते, नातूला पाहू दे म्हणते, लेकीला पाहू दे म्हणते, लेकाला पाहू दे म्हणते, चाब्या हातात द्या म्हणते मला, त्या दळणामध्ये ज्वारीमध्ये गहूमध्ये हात बुडवा म्हणते, विचारूच नका कोणी कशामुळे व्याकुळ होते बघा. पण भगवंताच्या काळात हे जोडपं आहे, तो नकुल पिता व्याकुळ होत होता याच्यामुळं की माझी पत्नी जी आहे तिची श्रद्धा तर आहे, ती शीलवान तर आहेच आहे, दानी तर आहेच आहे, पण माझ्या माघारी ती पण अशीच कायम राहील की नाही, का सोडून देईल सगळं काही, ह्याच्याबद्दल शंका होती. एक दिवस भगवंताकडे गेली नकुल माता, हे तुमच्या दानाचं अनुमोदन करणं आहे, तुमच्या प्रती ही मंगलमैत्री आणि सद्भाव व्यक्त करणं आहे. तर मग भगवान बुद्धांनी अनुमोदन करताना नकुल पित्याचा मनाचा भाव ओळखला, भगवान सर्वज्ञ होते, आणि त्यांना सांगितलं की बाबा मनामध्ये तुमचा जो भाव आहे आईबद्दल तो बिलकुल बाळगू नका, तसा शंकेचा भाव.
तुम्हाला तर काही होणारच नाही, पण जरी यदा कदाचित तुम्ही जेव्हा जाल तर बिलकुल असा विचार करून जाऊ नका, व्याकुळ होऊन जाऊ नका की तुमच्या माघारी तिची ती शीलवान असेल की नाही, शील पालन करेल की नाही, तुमच्या माघारी ती दान पुण्य करेल की नाही, तुमच्या माघारी ती श्रद्धा प्रकट करेल की नाही, तुमच्या माघारी विहारात जाईल की नाही, भगवंताला भिक्खू संघाला भोजनासाठी घरी बोलवेल की नाही, अशी बिलकुल शंका बाळगू नका. नकुल माता अत्यंत शीलवान आहे, अत्यंत श्रद्धावान आहे, अत्यंत दानी आहे आणि तिचं हे स्वभाव, तिची ही मनोप्रवृत्ती परमनंट राहणारी आहे आणि त्यामुळे तुम्ही काही व्याकुलतेने जाऊ नका. आणि भगवंतांना आशीर्वाद दिला, त्यांचे पुण्य होतं आणि म्हणून ते पुन्हा एकदा त्या आजारातून बरे झाले बघा. तर त्यांची श्रद्धा वाढली. मग भगवंतानं त्यांना उद्देशून भिक्खूंना आणि उपासकांना सांगितलं की हे दोन जोडपं, म्हणजे हे जोडपं असं आहे, असे लोक फार क्वचित आढळतात म्हणाले भगवान बुद्ध, की समान श्रद्धा असलेले, या दोघांचीही बुद्ध धर्म संघावर समान श्रद्धा, त्यानंतर समान शीलवाले, हे दोघेही समान शीलवाले, त्यानंतर समान दानवाले, बिलकुल नाही तर एक देतो म्हणते, एक म्हणते देतो आणि एक म्हणते तुला काय लागलं, एक म्हणते देतो एक म्हणते तुला काय लागलं. तर हे समान श्रद्धा, समान दान आहे का मग नाही, समान श्रद्धा आहे का नाही? तर भगवंत म्हणाले यांच्याकडे आहे नाही ते त्यांना वाटायचं देऊ का. शील पालनाचा सद्गुण मनोप्रवृत्ती आपली वाढत राहावी, ध्यान भावनेवरचा विश्वास आपला वाढावा आणि ध्यानही आपण करत राहावं, शिबिरालाही जावं, घरीही ध्यान करत राहावं. कारण आजच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला बघा या चारही सद्गुणांची नितांत आवश्यकता आहे. या चार सद्गुणांच्या बाबतीमध्ये ज्या घरामध्ये काय म्हणू आपण समानता नसेल त्या घरामध्ये भगवान म्हणाले वाद विवाद तंटा भांडण ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, बिलकुलच होतात बघा. आणि म्हणून स्वभाव जो काही आहे चांगुलपणाचा तो समान असायला पाहिजे. नाहीतर कुटुंबामध्ये असं असते संसाराचं, एक चाक रिक्षाचं आणि एक चाक ट्रॅक्टरचं, आणि तिथे गणित बिघडते. कामाशी कामही करावं, जॉबही करावा, नोकरीही करावी, व्यवसायही करावा आणि आपल्या परिवारामध्ये काय कमी आहे, काय जास्त आहे, आपण वेळ देतोय का, त्यांना प्रेम देतोय का, आपुलकी देतोय का, हेही फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आम्ही वृद्धाश्रमामध्ये जातो तेव्हा त्या म्हाताऱ्या आईबाबांबरोबर जेव्हा हितगुज करतो तेव्हा फील होते बघा की लोक पैसे कमवण्याच्या नादामध्ये आपल्या घरच्या लोकांपासून दूर जातात मनाने, शरीराने तर जातील तर ती गोष्ट वेगळी, जॉबला वगैरे कुणाला नोकरीला कुठे जावं लागत असेल तर, परंतु ते गोष्ट वेगळी, पण मनाने दूर जाणं ही फार मोठी वाईट गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. म्हणून आई वडील असतील, बहीण भाऊ असेल, पती पत्नी असतील किंवा जे कोणी कुटुंबातील लोक असतील, त्यांनी माणसं जाण्याच्या अगोदर, कशाच्या अगोदर, माणसं जाण्याच्या अगोदर त्यांना प्रेम दिलं पाहिजे.
गेल्यावर तेजी फारच चांगले होते. <laughs> बापा गेल्यावर काय गौरू गौरू रडून काय उपयोग आहे का तुम्हाला सांगतो. म्हणून जिवंतपणामध्ये माणसांचे झालं पाहिजे. आपण कोणी असो, जिवंतपणामध्ये आपल्या सोबत असेल तोपर्यंत आपण त्यांना ओळखलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे. ज्या अर्थी आपल्याला वाटते की आपल्याला कोणी ओळखावं, विचारावं, जवळ बसावं, तसं प्रत्येकालाच वाटते बघा. आणि विशेषतः म्हाताऱ्या लोकांना घरातल्या प्रत्येकाला वाटतं, कारण त्यांनी लहानाचं मोठं लेकरांना केलेलं असते, त्यांनी जीवापाड जपलेलं असते, हाताच्या फोड्या समान त्या मुलांना जपलेलं असते आणि साहजिकच आहे ज्या अर्थी बोटाला धरून चालायला शिकवलेलं असते. एक वेळ आपली अशी येते की आपण म्हातारे होतो, म्हणजे आई वडील म्हातारे होतात, तेव्हा त्यांना आपली गरज लागते. लहान आपण जेव्हा असतो तेव्हा आपला आधार ते बनतात. आपण आता मोठे झालो, ते म्हातारे झालेत, त्यांचा आपण आधार बनलो पाहिजे म्हणाले भगवान बुद्ध. नाही तर किती धन दौलत जरी कमवली पण आई वडिलांना जर दुखवत असेल कोणी, आपल्या बहीण भावांना दुखवत असेल कोणी, आपल्या घरच्या लोकांना म्हणजे पती पत्नीला दुखवत असेल, पत्नी पतीला दुखवत असेल, तर आपण जिंदगीमध्ये अत्यंत कंगाल आहोत असा त्याचा अर्थ होतो. श्रीमंत ते लोक आहेत की जे सगळ्यांना ओळखतात, सगळ्यांना विचारतात, सगळ्यांना प्रेम देतात, सगळ्यांच्या प्रती आपुलकी आहे. दुःखवाल्यांच्या दुःखामध्ये सहभागी होतात, सुखवाल्यांना सुद्धा साथ देतात. असेच लोक हे फार सुखी आहेत, आनंदी आहेत, असं भगवंताचं वचन आहे. म्हणून आपण धनाने श्रीमंत आहोत की नाही याच्यापेक्षा मनाने श्रीमंत आहोत की नाही ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे. आणि ती गोष्ट तेव्हाच लाभते मनुष्याला ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा, समान श्रद्धा आहे. त्या प्रभावाने, भोजनाच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघाच्या अनुकंपेने संपूर्ण परिवारासह उपस्थितांना आणि सर्व सहाय्यकांना मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो.
साधु, साधु, साधु.
भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.